हाय, हॅलो, नमस्कार. हा दुसरा पार्ट आहे टिकुजिनीवाडीचा. ह्याच्या आधीचा एक पार्ट मी टाकलेला आहे, हा सेकंड पार्ट आहे. व्हिडिओ खूपच मोठा झाला, लाँग झाला, त्याच्यामुळे मी दोन पार्ट केलेले आहेत, कदाचित तीनसुद्धा होऊ शकतील. तर इथे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी म्हणजे माहेरी आली आहे मुंबईला. तर इथे मी पण दिसत असेल तर ही बाजूची माझी वहिनी आहे आणि सर्व फॅमिली आम्ही आलो आहोत टिकुजिनीवाडीला. आमच्या इथून जवळ पडतं, तर खूप छान आहे हे, त्यामुळे आम्ही इथेच आलो. एक 7-8 वर्षापूर्वी आम्ही आलेलो, त्याच्यानंतर आत्ता आलो. आणि माझ्या बहिणीची फॅमिली आणि माझ्या भावाची फॅमिली अशी मिळून आम्ही आलो आहोत. तर माहेरी सगळे एकत्र आलो. तर हा प्लॅन केला आम्ही, बरेचसे म्हणजे फिरलो आहोत, म्हणजे शिर्डी वगैरे केली, देवदर्शन वगैरे भरपूर केले. भरपूर म्हणजे शिर्डी फक्त झालं आणि पंढरपूरला नाही जाऊ शकलो, कारण पंढरपूरला म्हणजे तिथे काम चालू आहे, त्यामुळे आम्ही ती ट्रिप कॅन्सल केली. मग त्याच्यानंतर आम्ही इकडे आलो आहोत. 2 दिवसानंतर टिकुजिनीवाडीला आलो. ठाण्यामध्ये आहे टिकुजिनीवाडी आणि खूप छान आहे, खूप मोठं आहे. राईड्स वगैरे भरपूर आहेत, प्लस स्विमिंग पूल किंवा पाण्याचे ज्या काही गोष्टी असतात, तर राईड्स वगैरे किंवा भरपूर काही धबधब्यासारखं, तर ते सुद्धा भरपूर आहेत टिकुजिनीवाडीला. आणि लास्ट टाईम आम्ही आलेलो तेव्हा पण खूप छान मस्ती केलेली खूप आणि मज्जा आलेली.
नको, व्हिडिओ काढतो, जा लवकर, चालू आहे.
तेव्हा पण खूप वेळ आम्ही थांबलेलो, म्हणजे दिवसभर आम्ही राईड्स वगैरे प्लस स्विमिंगमध्ये पण मज्जा केली. तर आता आम्ही एक 7-8 वर्षानंतर आलो आहोत आणि सगळी फॅमिली एकत्र आली आहे.
जा लवकर त्यांच्यात, जा जा, व्हिडिओ चालू आहे, जा लवकर, जा लवकर त्यांच्यात.
खूप छान वाटतं, मज्जा वाटते. आणि ही एक पाण्यामधली होतं एक खेळ म्हणू शकतो, पण खूप मज्जा आली हे करताना. मी सुद्धा केलेला आहे. आणि हा बघा, हा माझा मुलगा. खूप खूप एन्जॉय केला आम्ही. छान आहे टिकुजिनीवाडी. जर तुमच्यापासून जवळ असेल किंवा कधी गेला नसेल तर जावा, खूप छान आहे. 1000 आहे हिचा रेट. आम्ही एक 7-8 वर्षापूर्वी गेलेलो तेव्हा 700 होता. आता एक सॉरी 1000 नाही, 950 रुपये झालेला आहे. तर हे बघा, ही माझी बहीण आहे आणि तिची मोठी मुलगी पण मी शूट करत होती. ही पण एक राईड्स आहे पाण्यामधली. मोठ्या मोठ्या मी राईड्स केल्या नाही, छोट्याच केल्या, कारण मला भीती वाटत होती. तर खूप केला, मुलांनी तर खूप एन्जॉय केला. छान म्हणजे पैसे वसूल असं वाटलं. आणि खूप मोठं आहे, भरपूर आहे गोष्टी केलेल्या आहेत पाण्यामध्ये पण, म्हणजे असं दिसतच असेल तुम्हाला झुले वगैरे किंवा असं हे घसरगुंडी वगैरे, स्लाईड वगैरे भरपूर आहे. आणि छान आहे, मस्त. गर्दी पण तितकीच होती.
तर आम्ही सेकंड टाईम आलो, कारण का लास्ट टाईम आलेलो तेव्हा खूप छान वाटलं. म्हटलं ह्या या म्हणजे ह्या वेळेला एकत्र आल्यावर जायचं Tikujiniwadiला. आणि मुलांनी पण खूप हट्ट केलेला आणि तुम्हाला दिसत असेल मी पण एन्जॉय करते बघा, बसलेली आहे, ते टायर लावलेले आहेत तर तिथे बसलेली आहे आणि माझी बहिणी शूट करते. तर छान वाटलं मस्त.
हा हा, ए ये लवकर शौर्य.
ही एंट्री आहे बघा. आणि आता खेळून वगैरे झाल्यानंतर आम्ही चाललो आहोत जेवायला, कारण सकाळी नाश्ता करून आम्ही निघालेलो.
चला चला, ते कशाला घातलंस? आता पाण्यात नाही जायचं आपल्याला. ते काढ. थंडी वाजते.
जास्त खाल्लं नव्हतं कारण आम्हाला म्हणजे पाण्यामध्ये खेळायचं वगैरे होतं, म्हटलं नको जास्त मळमळेल म्हणून आम्ही पोहे वगैरे खाल्ले आणि निघालेलो लगेच.
हा, चला. अरे पण उन्हामध्ये सुकशील बाळा. ते काढ, उन्हामध्ये सुकशील, थंडी नाही माझ्या उन्हामध्ये.
आणि सकाळी सकाळी जेवणसुद्धा जात नाही, त्यामुळे आम्ही फक्त नाश्ता करून निघालेलो. तर आता भूक लागली आहे आणि इथे आलो आहोत आम्ही थोडीशी विश्रांती करायला.
जरा लांब बसूया सावलीत.
खूप मोठी आहे Tikujiniwadi आणि प्रत्येक पार्ट वेगवेगळा आहे. म्हणजे स्लायडिंगचं वेगळं, परत राईड्स, सुक्या राईड्स असतात त्या त्या वेगळ्या आहेत, ओल्या राईड्स वेगळ्या आहेत.
आराम करायला भारी आहे ना झोपायला वगैरे.
आणि खूप मोठा आहे, आपण कंटाळू एवढं मोठं आहे Tikujiniwadi.
हे तर बंद आहे, ही राईड्स बंद आहे.
फिरून फिरून किंवा राईड्स खेळून कंटाळू एवढं मोठं आहे.
कशी झोपली आहे.
तर मुलं इथं थकून झोपलेली आहेत बघा कशी.
लाडू, शर्ट पिळूया, ये तुझा शर्ट पिळूया.
आता आमचं चाललं आहे जेवणाचं, म्हणजे जेवणाचं काय करायचं हे चालू आहे, कारण इथे बाहेरचं फूड अलाउड नाही, त्याच्यामुळे मग बघूया आता जेवणाचं.
पिळूया म्हणजे पाणी काढूया त्याच्यातलं.
भूक खूप लागलेली, राईड्स वगैरे खेळून पाण्यात खेळून खूप भूक लागलेली, त्यामुळे जेवणाचं आता चालू आहे आमचं, काय ऑर्डर म्हणजे काय खायचं वगैरे काय घेऊन यायचं. तर इथं सध्या थोडंसं बसलेलो आहो, रिलॅक्स करतो आहे. आता थोड्या वेळाने जाणार आहोत आम्ही जेवणाला, म्हणजे जेवण करायला.
बसायला जागा मस्त आहे ना, लांब शांत आपलं खायला प्यायला.
बघू आता. आणि ते शूट करते बघा इकडे परिसर मी. खूप मोठा आहे Tikujiniwadi आणि खूप छान आहे. मुलांना मस्त एन्जॉय वगैरे करायला, मोठेसुद्धा एन्जॉय करू शकता, इतकं छान आहे.
ही पण मस्त आहे. हा, ही पण मस्त आहे हो लहान मुलांना राईट.
आणि गर्दी पण होती, दरवेळेला गर्दी असते. तर इथं आलो आहोत आम्ही आता फ्रूटच्या इथे.
बाबा बाबा, वडापाव कितीला बघा ना, पिझ्झा 225 50.
तर इथे बघा मेनू आहेत, कुठल्या वेळेला काय मिळेल आणि रेट्स वगैरे आहे. थोडेसे रेट जास्त आहेत पण छान आहेत, जेवण छान आहे, जेवण छान होतं.
ए नाही, वडापाव एक एक घे. वडा
बरेचसे आम्ही प्रकार मागवले मिक्स असे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच काय काय मागवलं ते.
कोल्ड्रिंक, लस्सी काय, चीज पनीर पराठा,
फ्राय राईस 160 रुपये, एक्स्ट्रा 100.
साधा डोसा 120, मसाला डोसा 130.
बटर ब्रेड 70 रुपये, सॅलड
कोल्ड्रिंक 50 रुपये.
हा बघा ना, ते बघा ना, चला ना काय.
पावभाजी. मग एक काम करा, एक पावभाजी आणि
अरे एका पाव, दोन पाव आणि पाव 180 रुपये. एक घास काय सांगायला लागला, एकाला तरी पोट भरव.
हा मग काय काय खाणार? मग काय खाणार?
त्यापेक्षा तिथली बिस्किट घेऊया चला. खायला काय पैसे पैसे हे काय गेल्या वेळेला बघितले ते खायला बसल्यावर सगळी उरपाटी पडली आम्हाला खायला.
खाणार का?
बस कर, बस बस. पावभाजी इकडे, छोलेपुरी कुठे आहे? छोलेपुरी इकडे वाटतं. इकडे ते छोलेपुरी घेते, छोलेपुरी घेते. जे तिथे आहे छोलेपुरी.
कुठलं कुठलं तिकीट आहे?
तिथं लिहिलं असेल ना काय काय.
व्हेज पाव.
पावभाजी आणि एक्स्ट्रा पाव.
नूडल्स.
नूडल्सला ताईला सांग नूडल्सचे.
नूडल्स सामने जाओ, सामने.
सामने. छोलेपुरी.
छोले पूरी बाजू में.
तू नूडल्स घे, मी छोलेपुरी घेते. छोलेपुरी किधर है? छोलेपुरी एक्स्ट्रा पुरी भी है, हाँ?
एक छोले पूरी, चार एक्स्ट्रा पूरी.
चटणी दिली आहे का काका नूडल्स? पोरं बघा आता कशी तुटून पडतील. पोरं कशी तुटून पडतील आता.
चीज है ना, एक चीज है ना, एक चीज है और एक सादा है.
पावभाजी करतोय तो. चल, घेतलं.
दोनों में दो दो रख दिया एक्स्ट्रा.
थांब ना, ही लोक कुठे?
शीतलला गावलं का नाही? कुठं आहे काय माहित मला तिथे. शीतलला गावलं का नाही काय माहित. सगळी आली का नाही?
ओय! चला चला, घेतलं जेवायला. हा चला.
हे जा सोना.
श्रेयांश पकड. ए श्रेयांश कडे दे.
मला.
हा, सगळ्यांना एकच आहे. चला, तुला वेगळं नाही. जा ना तिच्या आणायला.
कर, बंद कर, बंद.
पावभाजी, नूडल्स, छोले भाजी, छोले पुरी.
ए, फोटो कोणामध्ये काढलेले सगळे?
माझ्या मोबाईलमध्ये आहेत थोडेफार थोडेफार.
एक मिनिट, काय?
हे काय आहे? श्रीखंड. अरे वा, व्हेज थाली, व्हेज थाली, व्हेज थाली मागवली.
अरे, व्हेज थाली मामाकडे.
मामा येतोय.
घेते घेते, आम्ही खातो, तुम्ही खावा.
ठीक आहे, चटणी का?
ह्याची चटणी हो, नूडल्सची.
तुम्ही खावा आणि काय पाहिजे ते खावा आणि जावा. आमचा
व्हेज थाली आली आहे, व्हेज थाली.
पाव कशाला आणली एवढी? पावभाजी बरोबर. पावभाजी कुठे आहे? भाजी कुठे आहे?
हा.
जाऊ दे, याच्यावर खाऊया ना.
तुम्ही भाऊजी बोलले पाव एक्स्ट्रा आणायचे, मग त्यावेळी मी घेतले एक्स्ट्रा. जाऊ दे.
हे काय?
हाजीर तोच वजीर.
गोला गोला.
इकडे रे, दे जातो.
गोला गोला.
हा. तो त्याच्या
खट्टा आहे, खट्टा मिठ्ठा आहे.
काला खट्टा आहे.
काला खट्टा आहे. ए श्रेयांश आणि प्रज्वल कुठे आहे? श्रेयांश आणि प्रज्वल.
ती दोघं दोघं पण चॅप्टर आहे, ती काय हरवत नाही आणि आर्य पण आहे.
हा.
अगं ते फिरणार आई, फिरणार.
आपण एवढीच जण बसलो.
अच्छा, इधर का है? हाँ, ये लॉक केलंय ना, हे लॉक.